दाबून पैसे घे दिलेत बघ तुम्हाला.
मित्रांनो, बघू शकता चेरमन डेअरी फार्मवरती ही म्हैस मोठ्या मापाची एकदम आणि तिचा व्यवहार चालू आहे.
हा म्हणून नाही लय फरक आहे. फायनल हा या नाही हे हे हा या नाही. अय म्हैस सोड, म्हैस किती हत्तीवणी म्हैस आहे. अरे हो, पुढे या, पुढे. बरं बाजारात अशी म्हैस पा दाखवा तुम्ही. नाही ना, म्हैस तशीच. आणि मी हात देताना घेऊनही दिला बरं तुम्हाला. तुम्हाला पाहिल्या पाहिल्या मी नाही सरळ, कारण तुमच्यामुळे आम्हाला दोन सौदे मिळतील बाजारात. आपण चला बा एकमेकाची हे धरून. तू म्हैस दाख पा म्हैस. वीस लिटर दूध मो हे घ्यायचं तिथं वीस लिटर दूध देणारी म्हैस ती. बाजारात दाखवा अशी म्हैस.
नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्ते, जय श्रीराम.
जय श्रीराम. आपल्याकडे किती आहेत आता टोटल? एवढं संपूर्ण लॉट आपला आहे. मित्रांनो, बघू शकता दहा म्हशी आहेत आता सध्या, पाच वाढल्यात गिरायकासाठी.
का म्हैस?
मित्रांनो, एकदम क्वालिटीच्या म्हशी चेरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
अय पाच झाले. अय मस्त ही म्हैस बाजूला का एवढी.
अरे काय पाहुण्या रावळ्यांना काही येतं का नाही?
बघू शकता म्हशींची क्वालिटी मित्रांनो. चेअरमन डेअरी फार्मवरती एवढ्या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत सध्याच्या स्टेपला. आणि चेअरमन साहेब इथं बघू शकता, लाईव्ह सौदा चालू आहे. म्हशींची क्वालिटी बघा मित्रांनो, सर्व म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहे. टोटल पाच म्हशी आहेत आणि इकडे म्हशींचे सौदे चालू आहे. मित्रांनो, पहिले गिरायक आलं होतं, त्यांचं थोडासा सौदा विस्कळला. आता परत दुसरं गिरायक दोन्ही मशीन आलं आहे चेअरमन डेअरी फार्मवरती. बघू शकता म्हशींची क्वालिटी, एकदम मोठ्या मापाची एक म्हैस आहे आणि एक अं, थोडी मीडियम आकाराची म्हैस आहे. एकदम क्वालिटीच्या म्हशी आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरती उपलब्ध आहेत विक्रीसाठी.